गडहिंग्लज येथे प्रभाग 4मध्ये महायुतीच्या उमेदवारांना भरघोस असा प्रतिसाद मिळत आहे. सौ बीनादेवी कुराडे व चिन्मय देशपांडे यांना निवडून आणण्याचा नागरिकांचा निर्धार झाला आहे. तर आतापर्यंत प्रभाग 4मध्ये स्वातीताई यांच्या माध्यमातून अनेक विकास कामे झाली आहेत, असे नागरिकांचे म्हणणे आहे. याच अनुषंगाने आढावा घेतला ते अभिजित मांगले यांनी.
राजूंना काय सांगाल? तुम्ही देखील महायुतीच्या दोन्ही उमेदवार तसेच नगराध्यक्षपदाच्या उमेदवारांसोबत आहे. नेमकं पाठिंबा देण्याचं मुख्य कारण काय?
आमचे आराध्य दैवत आदरणीय नेते कैलासवासी शिंदेसाहेब यांच्या निधनानंतर ही नगरपालिकेची प्रथम निवडणूक होत आहे आणि शिंदे साहेबांचा या गडहिंग्लजमधील सर्व मतदारांचा, स्वातीताईला, मतदार बंधू भगिनीचा स्वातीताईला मोठा आशीर्वाद शिंदे साहेबांच्या रूपानं मिळालेला आहे. स्वातीताई नगराध्यक्ष असताना अनेक ह्या प्रभागातल्या अडचणी होत्या. या देवाड्यांच्या पाठीमागं ही पाण्याची टाकी होती, ती स्वातीताईंनी ती टाकी पूर्ण केली. तसेच अयोध्यानगरमध्ये त्या काळामध्ये अर्धवट राहिलेली पाण्याची टाकी ती स्वातीताईंनी पूर्ण केली. धनगर देवळाजवळ राष्ट्रवादीने ती टाकी बांधली, ते बांधण्याचं चालू केलं तर ती निम्म्यापर्यंत आली होती, कारण स्वातीताईनं तीही टाकी बांधली आणि स्वातीताईनं अनेक त्यावेळेला गडहिंग्लज नगरपालिकेला वनश्री पुरस्कार असू देत, राष्ट्रीय स्तरावरती नगरपालिकेचं नाव झेंडा रोवण्याचं काम स्वातीताई व त्यांच्या टीमने केलं. खरोखरच या प्रभाग 4मध्ये अतिशय मला नम्रपणे सांगू इच्छितो की मी ह्या उच्च शिक्षित प्राध्यापक बीनादेवी कुराडे अतिशय टॅलेंट उमेदवार स्वातीताईंना दिलेला आहे. कारण येणारा जो महाराष्ट्र शासनाचा कुठलाही GR असू देत, त्याचं ट्रान्सलेशन करून नक्कीच बीनादेवी कुराडे एक सभागृहामध्ये चांगलं काम करतील. तसंच चिन्मय देशपांडे प्रभागामध्ये या 4 नंबर वॉर्डामध्ये प्रत्येक घराघरामध्ये चिन्मय देशपांडे गेलेला. चिन्मय देशपांडेचं बी काम अतिशय चांगलं आहे. त्यानंतर माझे मित्र अशोक शिंदे, संग्राम असबे यांनी काल पाठिंबा दिला. त्याच्यानंतर अमृता खनगावे यांनी पाठिंबा दिला आणि या 4 प्रभागामध्ये हे रिंग रोडचा प्रश्न आहे, तो अत्यंत ज्वलंत प्रश्न आहे. तो रिंग रोडचा प्रश्न स्वातीताई 100% पूर्ण करतील ही मला खात्री आहे. आणि हे 4 नंबरचे ते तिन्ही उमेदवार आणि आमचे गंगाधर हिरेमठ हे स्वामी आहेत, या गडहिंग्लज नगरीचा नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत, तेही भरघोस मतांना निवडून येतील. आणि या भाजप, शिवसेना आणि महाविकास आघाडीचे जे सर्व नगरसेवक हे असतील ते त्यांना निवडून येतील असं मी जाहीरपणे सांगतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.